ते विविध प्रकारचे झाडे झुडपे, गुरे ढोरे, तो वारा आणि ती शांतता. आता बघा ना, निसर्गाचा ना एक खूप चांगला नियम आहे की प्रत्येक गोष्टीला ना दोन बाजू असायला हव्या, मग त्यात गोष्ट असो किंवा वस्तू, आणि त्या दोन बाजू म्हणजे एक चांगली आणि एक वाईट. आणि आपल्या आणि आपल्या अं, मी जे ग्रामीण भागातील काही चांगले दृश्य सांगितले ना, तेच लोकांना दिसत असेल का? हे वाईट दृश्य लोकांना दिसत नसेल का? या समस्या दिसत नसेल का? तसं बघायला गेलो ना, ग्रामीण भागामध्ये खूप साऱ्या समस्या आहेत. त्या म्हणजे ते गल्लोगल्ली असणारे ते गटारी, ते ख- खराब रस्ते, गावात अ, चांगले दवाखाने नाही, चांगली शाळा नाही. आणि तसं दवाखान्याचं एक उदाहरण घ्यायचं म्हटलं ना, तर समजा एखादी व्यक्ती जर आजारी पडली आणि ती खूप सिरियस असेल, तिला दवाखान्यात न्यायचं असेल, मग तिला शहरात न्यावे लागेल आणि शहर ग्रामीण भागापासून खूप दूर, त्यात रस्ते खराब, तर गाडी मिळेनाशी होते आणि अशी समस्या असेल तर ती व्यक्ती मृत्युमुखी पडू शकते. आणि असली समस्या जर लोकांना भेदून आली ना, तर लोक फक्त एकच विचार करतात की शहराकडे जाणे आणि तिथेच सेटल होणे. म्हणजे लोक हा विचारच करत नाही, तो लोक समजूनच घेत नाही की आपला हा लोक असा विचारच करत नाही की हा प्रश्नाचा उपाय काय कसं काढता येईल, हा विचारच करत नाही. फक्त एवढंच उ- त्यांना उपाय सुचतं की शहराकडे जाणे आणि तिथेच सेटल होणे. पण त्यांना हे कळत नाही की आपल्यासारखेच असे खूप लोक आहेत की ते या प्रश्नात अडकलेले आहेत, ते या प्रश्नाला तोंड देऊ शकत नाही आहे आणि अ, ते या प्रश्नाला तोंड देऊ शकत नाही आहे आणि ते या प्रश्नाला तोंड देऊ शकत नाही आहे. ठीक आहे, तुम्ही शहरात गेला, तिथे चांगले शिक्षण घेतले, मग ते शिक्षण आपल्या गावाच्या विकासासाठी कामी आणा ना. जेव्हा तुम्ही चांगले डॉक्टर इंजिनियर व्हाल तेव्हा तुम्ही तुमच्या गावात या आणि चांगले अ, दवाखाना बांधा, मग तिथेच आपल्या ग्रामीण भागातील लोकांचा उपचार करा ना आणि तिथे आणि अ, तिथेच आपल्या ग्रामीण भागातील लोकांचा उपचार करा ना. आणि मग कोणी व्यक्ती आजारी पडली तर अ, त्यांना शहरात वगैरे जाण्याची गरज पण येणार नाही आणि त्यांचा चांगल्या प्रकारे उपचार पण होईल आणि आपल्या या प्रश्नाचा उपाय पण चांगल्या प्रकारे मिळेल ना. मग आ- तुम्हाला पण माहित आहे ना की आपल्या लोकांचा त्रास काय आहे, तुमच्या गावात गावातला त्रास काय आहे, मग आपण हा प्रश्न सोडवू शकत नाही का? तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहित आहे, जर ज- समजा तुम्ही इंजिनियर व्हाल तेव्हा तुम्ही तुमच्या गावात याल आणि तुम्ही चांगली शाळा बांधाल. तुम्हाला पण माहित आहे ना की ग्रामीण भागामध्ये शिक्षणाची खूप मोठी मुलं मुलींना समस्या आहे, खास करून मुलींना. तुम्ही जर बघाल ना तर निम्म्यापेक्षा मुली सातवी किंवा आठवी पर्यंत शिकलेले असतात, कारण ग्रामीण भागामध्ये ना शाळा ही सातवी किंवा आठवी पर्यंतच असते आणि त्या पुढचे शिक्षण म्हणजे बाहेर जाऊन घ्यावे लागते आणि बाहेरचं शिक्षण म्हटलं म्हणजे बसची अडचण असते, बस वेळेवर येत नाही. आता एवढंच कशाला, माझंच घ्या ना, मी जवळच्याच एका खलाने गावातून येते आणि मी शाळेत बसने येते. तर बसची इतकी मोठी अडचण आहे की बस कधी कधी वेळेवर येत नाही तर कधी कधी येतच नाही, त्यामुळे आमची शाळा देखील बुडते. आणि मुलांचं कसं असतं ना की बस नाही पण आली तरी त्या कोणाच्याही गाडीला असा हात देऊन निघून जातात, पण तसं मुलींचं नसतं ना. आणि त्याच कारणांमुळे मुली शिक्षणापासून वंचित राहतात. आणि मुलींना ना पालकांचा सुद्धा नकार असतो, कारण जगामध्ये जे घडतंय आपण जे ऐकतोय मुली वाईट मार्गाला जात आहे, त्यामुळे पालक बाहेरच्या शिक्षणासाठी नकार देतात, पालक बाहेरच्या शिक्षणासाठी नकार देतात. आणि पालकांनी पण आपल्या मुलींवर विश्वास ठेवला पाहिजे ना, कारण की एक मुलगी जर त्या वाईट मार्गाला गेली तर या सगळ्याच मुली त्या मार्गाला जातील असं तर नाही आहे ना. आणि मुलींना पण माझं सांगणं आहे की त्यांनी असं आपल्या पालकांचा विश्वासघात करू नका. आता तुम्हाला तर माहीतच असेल की ग्रामीण भागामध्ये ना बालविवाह खूप मोठ्या प्रमाणात केले जातात. बालविवाह का करू नये असं कोणालाच माहीत नाही. जेव्हा मुलीचा बालविवाह होतो ना तेव्हा तिला त्यानंतर मुलं बाळ होतात आणि ते मुलं बाळ ना कुपोषित जन्माला येतात. कारण ती मुलगी असते ना, म्हणजे जिचा बालविवाह झाला ती मुलगी असते ना, ती तिच्या शरीरासाठी ना पूर्णतः पोषण मिळालेलं नसतं, ती आई होण्यासाठी सक्षम नसते आणि त्यामुळे असे कुपोषित बाळ जन्माला येतात. यावर उपाय म्हणून मी पालकांना एवढीच विनंती करते की त्यांनी आपल्या डोक्यावरचं ओझं रिकामं व्हावं म्हणून तरी बालविवाह करू नका. आता तुम्हाला तर आता सुशिक्षित तरुण सुशिक्षित तरुण उच्च शिक्षणासाठी उच्च शिक्षण घेतलेल्या तरुणांची अशी अपेक्षा असते की त्यांना ना पांढरपेक्ष काम मिळावं, म्हणजे शारीरिक कष्ट न व्हावे. आणि यासाठी त्यांना ते असं समजतात की हे काम आपल्या पातळीच्या खाली आहे आणि त्यांचा त्यामुळे असल्या कामांना नकार असतो आणि त्यामुळे अशा कामांना त्यांचा नकार असतो आणि त्यामुळे जनतेला असं वाटतं की ते काही कामाचे नाही, म्हणजे ते बेरोजगार आहेत. आणि अशा या ज्या ग्रामीण भागातील प्रश्न, या ज्या ग्रामीण भागातील समस्यांचे गांभीर्य अधिकच वाढत चाललेले आहे. कारण औद्योगिकरणासाठी औद्योगिकरणासाठी अनुकूल वातावरण नसते, रस्ते, विद्युत पुरवठा, संचार साधने या ज्या किमान उद्योगासाठी लागतात ना त्या वस्तू पुरेशा नसतात आणि त्यामुळे बेकारीची समस्या आपल्याला बघायला मिळते. आणि यावर उपाय म्हणून मी सांगते की भारतात ना छोट्या छोट्या उद्योगांना खूप मोठा वाव आहे आणि त्यामुळे भारतात ना छोट्या छोट्या उद्योगांना खूप मोठा वाव आहे. वित्त पुरवठा करणाऱ्या अनेक संस्था देखील आहे आणि यांच्या यांच्या माध्यमातून जर या उद्योगांना प्रोत्साहन दिले ना तर बेकारीला बेकारीला चाप बसेल आणि त्यामुळे बेकारीला चाप बसेल आणि आपल्याला बेकारीला चाप बसेल आणि बेकारी.